शेतकऱ्यांचं बजेट पूर्णपणे कोलमडून गेल्यानं बळीराजा चिंताग्रस्त. जोरदार पाऊस व गारपिटीने रब्बी पिकांचं मोठ्या प्रमाणात नुकसान. मतदारसंघात कधी दुष्काळी परिस्थिती तर ओला दुष्काळ सतत डोकेवर काढतोय. त्यामुळे शेतकऱ्यांचं बजेट पूर्णपणे कोलमडून गेल्यानं बळीराजा चिंताग्रस्त झालाय. कारण अगोदर पावसाअभावी नदी, नाले, विहिरी कोरड्या पडल्यात. शेतकऱ्यांनी अत्यल्प पाण्यात पिके जगवली. 26 फेब्रुवारी रोजी रात्री गारपीट सुनामी आली. वादळी वाऱ्यासह झालेल्या जोरदार पाऊस व गारपिटीने रब्बी पिकांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. मात्र या अवकाळी पावसामुळे द्राक्ष, मका, हरभरा, कांदा, ज्वारी, बाजरी, गहू यासह अनेक फळभाज्या व विशेष करून शेडनेटमधील पिके यांना तडाखा बसला असून मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. यावेळी अनेक शेतकरी संकटात सापडलाय. त्यामुळे अशा परिस्थितीत शासनाने शेतकऱ्यांच्या पाठीशी ठामपणे उभं राहून नुकसान भरपाईचे तात्काळ पंचनामे करून शेतकऱ्यांना आर्थिक मदत करून दिलासा देणं गरजेचं असल्याची मागणी शेतकरी करतायत.
नमस्कार. खरं म्हणजे काल रात्री प्रचंड अशी गारपीट आमच्या भागामध्ये झाली. खास करून दुसरबीड परिसरामध्ये गारपिटीचं प्रमाण फार मोठ्या प्रमाणात आहे. खरं म्हणजे मागच्या या सगळ्या वर्षभराच्या कालखंडामध्ये आम्ही सगळी शेती मातीची आणि शेतकऱ्याची अवस्था त्या ठिकाणी बघतोय. अत्यंत भयानक आणि विदारक असं चित्र आहे. रात्रीच्या गारपिटीत तर इतकी वाईट अवस्था होती की रात्र रात्रभर आमचा शेतकरी मायबाप या ठिकाणी झोपला नाही. त्याला सतत त्याची चिंता, चिल्यापिल्यांच्या घासाची चिंता त्याला सतावत होती आणि हातातोंडाशी आलेला घास असं म्हटलं की त्याच्या तोंडात जाणार तर तो या गारपिटीच्या माध्यमातनं त्याच्या तोंडातला घास निसटला आहे आणि म्हणून फार वाईट अवस्था आहे. खरं तर या अवस्थेला जबाबदार कोण म्हटल्यापेक्षा राजानं मारलं आणि पावसानं झोडपलं तर जावं कुठं, अशी जी अवस्था असती तीच अवस्था आज शेतकऱ्याची प्रामुख्याने या प्रसंगाच्या निमित्तानं आहे. आणि म्हणून एक सामाजिक कार्यकर्ता म्हणून अतिशय मन व्यथित होतं. सकाळी उठल्यापासनं अनेक ठिकाणी दुसरबीड परिसरातील वर्दडी असेल, मांडवा परिसर असेल, दुसरबीड परिसर असेल, पूर्णाकाठ परिसर असेल, या अनेक परिसरांना झालेल्या शेतीच्या मातीचं झालेलं नुकसान आम्ही त्या ठिकाणी पाहिलं. शेतकरी अतिशय हवाल दिले आणि त्याला अशा प्रसंगातून सावरण्याची गरज निर्माण झाली आहे. खरं तर आमच्यासारखे सामाजिक कार्यकर्ते त्यांना काय देऊ शकतात, पण नक्कीच शेतकऱ्याच्या पाठीशी ठामपणे उभे राहत त्याला जगण्याचा धीर देण्यासाठी, त्याला आश्वासक पद्धतीनं समोर घेऊन जाण्यासाठीचा विश्वास आज बांधावर येऊन त्या ठिकाणी आम्ही देण्याचा एक प्रयत्न केला आहे. या प्रसंगाच्या निमित्तानं शेती मातीशी राबणाऱ्या, त्याचबरोबर शेती प्रश्नाशी भाष्य करणाऱ्या सगळ्या लोकप्रतिनिधींना, सगळ्या पक्षाच्या कार्यकर्त्यांना आणि सरकारला माझं आव्हान आहे, माझी विनंती आहे की या ढासळलेल्या अवस्थेत आणि गारपीटग्रस्त शेतकऱ्याच्या पाठीशी ठामपणे आपल्या पक्षीय माध्यमातून आपली भूमिका शासन दरबारी आपण मांडली पाहिजे आणि शेतकऱ्याला जास्तीत जास्त प्रमाणात मदत कशी उपलब्ध करून देता येईल आणि त्याच्या पाठीशी कसं उभं राहता येईल अशी एक भूमिका प्रसंगाच्या निमित्तानं घेतली पाहिजे.
प्रतिनिधी संदीप देसाई, star maharashtra news, Buldhana.